श्री स्वामी समर्थ. चातुर्मासातील पंचवीस नियम. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्याचा काळ असतो. याला चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मास म्हणजे चार महिने, आषाढीचे वीस दिवस आणि श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन महिने पूर्ण आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. तर सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात तर काही नियम पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारापैकी यज्ञोपवीत संस्कार मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, भूदान इत्यादी शुभ कामं केले जातात केले जात नाहीत. तर या यंदाच्या चातुर्मासात यापैकी एक नियम तुम्ही अवश्य पाळा. पहिला नियम, चातुर्मासात चार महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वस्तिक काढावे. नंबर दोन, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि दह्याने अभिषेक करावा. नंबर तीन, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. नंबर चार, चातुर्मासात काही लोक चार महिने एकच वेळा जेवण करतात आणि काही जण तामसिक भोजनाचाही त्याग करतात. नंबर पाच, चातुर्मासात प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एका सुवासिनीची नित्यनियमाने ओटी भरावी. नंबर सहा, चातुर्मासात चार महिने सुंदरकांड, गीता आणि रामायणाचे पठण करावे. माणसाच्या जीवनासाठी हे खरंच खूप फलदायी ठरते. नंबर सात, गणपतीला दररोज लाल फूल म्हणजे तुम्ही जास्वंद देखील वाहू शकता. तुम्ही हे नियम नित्यनियमाने करू शकता. नंबर आठ, चातुर्मासात दान करणे हे विशेष फलदायी मानले जाते. या चार महिन्यात दान करणे जीवन संरक्षण, आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान करणे अतिउत्तम. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या महिन्यात केलेली कोणतीही उपासना आणि साधना लवकर फळप्राप्ती देते. नऊ, चातुर्मासाच्या या चार महिन्यात तुम्ही गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप जरूर करावा. नियम दहा, चार महिने दररोज पुरुष सूक्त दिवसातून एकदा तरी म्हणावे किंवा तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा अध्याय दररोज वाचू शकता. खूपच प्रभावशाली आहे.
नंबर अकरा. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसात त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज एक माळ जप करावा, म्हणजे भगवान विष्णू विष्णू यांची आपल्यावर कृपा राहते. नंबर बारा. चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त खऱ्या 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 मनाने भगवान शंकराची आणि विष्णूची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील संकटे कायमचे दूर होतात. नंबर तेरा. चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा आणि जप किंवा श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर चौदा. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. नंबर पंधरा. चातुर्मासाच्या चार महिन्यात काही तुम्ही दररोज भगवद्गीतेचा एक अध्यायसुद्धा वाचू शकता. याशिवाय तुम्ही स्वामी चरित्रातील क्रमशः तीन अध्याय किंवा सात अध्याय आवर्जून वाचावे. नंबर सोळा. चातुर्मासाच्या चार महिन्यात दररोज जवळच्या परिसरातील आलेल्या मंदिरात दररोज प्रदक्षिणा घालाव्यात. हा सुद्धा अगदी सोपा नियम तुम्ही चातुर्मासात करू शकता. नियम सतरा. चातुर्मासात चार महिन्यात दररोज तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर अकरा, एकवीस किंवा एकशे आठ बेलपत्र व्हावे. तसेच महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूल अर्पण करावे. हा सुद्धा तुम्ही नियम करू शकता. हा नित्य नियमाने केलेल्या केल्यास महादेवाची कृपा आपल्यावर सदैव कायम राहते. नम नियम अठरा. चातुर्मासाच्या चार महिन्यात दररोज आपल्या देवघरात तुपाचा दिवा अवश्य लावावा. नियम एकोणीसावा. चार महिने दररोज घरातील देवांना नैवेद्य दाखवावा, तसेच गायलासुद्धा घास द्यावा. नियम विसावा. चार महिने दररोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. नियम एकवीस. चातुर्मासात उपवास, तप, जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्त होते आणि भगवान नारायणाची कृपा सदैव आपल्यावर राहते. नियम बावीसावा. चातुर्मासात चार महिने दररोज श्रीकृष्णाला व विष्णूला तुळस व्हावी.
नियम तेविसावा, चातुर्मासातील प्रत्येक शुक्रवारी श्रीसुक्ताचे अकरा वेळा दररोज नित्यनियमाने पठण करावे. नियम चोवीसावा, चातुर्मासातील या चार महिन्यात बेलाच्या झाडाखाली दररोज सकाळ संध्याकाळी अवश्य दिवा लावावा. बेलपत्राची झाडं हे महादेवाचे रूप आहे म्हणून त्याची अवश्य पूजा करावी. अशा प्रकारे उपासना केल्यास आपल्याला शुभ फळ लवकरच प्राप्त होते. नियम पंचवीसावा, चातुर्मासात एकच वेळ जेवण करणे हे उत्तम मानले जाते. या चार महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढे चांगले. श्रावणात भाजीपाला, भाद्रपात भाद्रपदात दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात डाळीचा त्याग करावा. या काळात शक्यतो पाण्याचा वापर जास्त करावा. शक्य तितके आपले मन भगवंतात गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करावा. नंबर सव्वीसावा, तुम्ही श्रीकृष्णाच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा जे काही रूप तुमच्याकडे श्रीकृष्णाचा असेल किंवा भगवान श्रीहरी विष्णूचा असेल किंवा श्री हरी विठ्ठलाचा असेल तर त्यांच्यावर तुम्ही दररोज पारिजातकाची फुलं अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुमच्याकडून चार महिन्यामध्ये एक लाख पारिजातकाची फुलं अर्पण झाली पाहिजे. नंबर सत्तावीसावा, श्रीहरी विष्णूंना लक्ष तुलसी अर्चन म्हणजे एक लाख तुळशीची पानं तुम्ही या चार महिन्यात अर्पण करू शकता. या पद्धतीने देखील आपण संकल्प घेऊ शकता. नियम अठ्ठावीसावा, याच प्रकारे हे चार महिने तुम्ही दुर्गा सप्तशतीचे दररोज पाठ करू शकता, म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करू शकता. नंबर एकोणतीस, याचबरोबर गुरुचरित्राचं पारायण करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करू शकता. नंबर तीस, नवनाथ पारायण करू शकता. तुम्ही शिवलीला अमृत या ग्रंथाचे पारायण करू शकता किंवा शिवलीला अमृतातील जो अकरावा अध्याय आहे याचासुद्धा तुम्ही दररोज पठण करू शकता. त्याचबरोबर एकतीसावा नम नियम एकतीसावा, त्याचबरोबर श्री गणेशांना लक्ष दुर्वांची एक लाख दुर्वा मग तुम्ही गणपती बाप्पांना या चार महिन्यामध्ये अर्पण कराल तर या पद्धतीने देखील तुम्हाला संकल्प घेता येईल. बत्तीस, आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत महादेवाला या चार महिन्यामध्ये एक लाख पांढरी फुलं अर्पण करतात. म्हणजे रोजच काही असं ठरलेलं नाही की रोज ह हजार दोन हजार असं काही नाही. म्हणजे या चार महिन्यामध्ये एक लाख फुलं जे आहेत ती तू मोजून शिवलिंगाला अर्पण करतात. तेहतीस. याचबरोबर बरेच जण कांदा लसूण वांगी हे चार महिने सोडतात आणि कांदा लसूण न टाकता जे काही पदार्थ बनवता येतात ते पदार्थ खातात किंवा भाज्या वरण याच्यामध्ये कांदा लसूण वापर केला जात नाही, त्याशिवाय जेवण बनवलं जातं आणि ते खाल्लं जातं. याचबरोबर वांगीसुद्धा जी आहेत ती चार महिने खात नाहीत. नंबर चौतीस. चौतीसावा याविषयी या चातुर्मासात तुम्ही दानधर्म भरपूर करू शकता. आपल्या पितरांच्या नावे दानधर्म करू शकता किंवा तुम्ही बघा या चार महिनेमध्ये एखादा गरजू व्यक्ती असेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये रोजच्या रोज सुद्धा तुम्ही देऊ शकता. पस्तीसावा. समजा तुम्ही बाळकृष्णाला जर तुळशीपत्र किंवा मंजुळा अर्पण करण्याची सेवा करताय तर तुम्ही गुरुवारी किंवा बुधवारी या सेवेला जी आहे ती सुरुवात करू शकता आणि अगदी चातुर्मासातील कोणत्याही दिवशीपासून तुम्ही कोणत्याही व्रताला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं. छत्तीस. हे चार महिने भगवान श्रीहरी विष्णूची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनामाचं दररोज तुम्ही पठण करू शकता किंवा विष्णू सहस्त्रनामावली म्हणत म्हणत तुम्ही आपल्या देवघरातील जी बाळकृष्णाची मूर्ती आहे यांना तुळशीपत्र अर्पण करू शकता किंवा पिं पिवळी फुलं जी असतात ती अर्पण करू शकता. नंबर छत्तीस सदोतीसावा. याचबरोबर तुम्हाला जेही काही पारायण करण्याची इच्छा आहे, जेही काही स्तोत्रपठण मंत्रपठण करण्याची इच्छा आहे, काही अडचणीमुळे काही कारणामुळे जे आजपर्यंत शक्य झाले नाही तर या चातुर्मासामध्ये संकल्प घेऊन चार महिने तुम्ही ती जी सेवा आहे ती करू शकता. आणि संकल्प आषाढी एकादशीला घेणं झालं नाही तर काही हरकत नाही, कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी या चातुर्मासामध्ये तुम्ही कोणतीही सेवेचा संकल्प करू शकता. नंबर अडोतीसावा. याचबरोबर या चार महिन्यामध्ये हे जे व्रत वैकल्य सेवा उपासना जी आहे ती करण्याला इतकं जास्त महत्त्व आहे किंवा त्या आवर्जून केल्या जातात, पण अशी काही शुभ कार्य आहेत जी या चातुर्मासामध्ये केली जात नाही. त्यापैकी पहिलं म्हणजे की या चार महिन्यामध्ये मुंजे केली जात नाही, लग्न केलं जात नाही, यज्ञ केलं जात नाहीत आणि गृहप्रवेशसुद्धा केला जात नाही. तुम्ही स्वतःचं घर घेतलं असेल आणि गृहप्रवेश करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही आषाढी एकादशीपासून ते देव उठणे एकादशीपर्यंत नवीन घरामध्ये वास्तुशांती किंवा गृहप्रवेश करू शकत नाही, तुम्हाला थोडासं थांबावं लागेल. अशा प्रकारे चातुर्मासातील या नियमाचे पालन केल्यास आपलं आरोग्य सुधारेल, मानसिक पीडा नाहीशी होईल, सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, तसेच सर्व प्रकारच्या पापाचा नाश होईल.
सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होईल, मानसिक दृढता प्राप्त होते, तसेच आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर चातुर्मासात चार महिने या प्रकारच्या नियमांचे पालन केल्यास भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा आपल्याला सदैव प्राप्त होते. जीवनात आनंद आणि समृद्धीत वाढ होते, घरात बरकत येते, तसेच आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना विकसित होते. त्यामुळे या चातुर्मासात हे चार महिने या नियमाचे पालन अवश्य करा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि मी सांगितलेल्या एवढ्या नियमापैकी एक नियम तुम्ही कुठलाही अगदी सोपा जे तुम्हाला चांगला वाटेल ते तुम्ही करू शकता. आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.